नमस्कार मंडळी, बिग बाॅस मराठीच्या घरातील तिसरा आठवडा आता संपला आहे. घरातून दुसऱ्या आठवड्यात डान्सर राधा पाटील घराबाहेर गेली. त्यानंतर आता तिसऱ्या आठवड्यात आणखीन एक स्पर्धक घरातून बाहेर पडला आहे. या आठवड्यात अभिनेत्री मॉडेल सोनाली राऊत घराबाहेर जाणार असल्याची माहिती समोर आली. सोनाली राऊत घरातून आऊट झाल्या असल्याच्या काही पोस्ट सोशल मीडियावर व्हाय व्हायरल झाल्या. दरम्यान दुसऱ्या आठवड्यात भाऊंच्या धक्क्यावर सोनाली राऊतला रितेशने खूप झापलं होतं. सोनालीने शेणाच्या टास्कमध्ये अंगावर शेण पाडून घेण्यास नकार दिला. त्यामुळे बिग बॉसने तिला थेट नॉमिनेट केलं. त्यानंतर भाऊंच्या धक्कावर सोनालीची चांगली शाळा घेण्यात आली. भाऊंच्या धक्क्यावर रितेशने सोनालीला म्हणाला, सोनाली तुम्ही ठरवलं त्या शेणाच्या दाराखाली तुम्ही उभे राहणार नाही. तुम्ही आलातच कशाला इथे? टास्क खेळायला आलात ना तुम्ही? त्यानंतर सोनाली म्हणाली, मला जे वाटलं ते मी केलं. त्यावर रितेश तिला म्हणाला, ओ ओ एक मिनिट, हा ॲटिट्यूड घरी ठेवा, या घरात नाही. इथे सगळे सारखे आहे. यावेळी नॉमिनेट केले, पुढच्या वेळेस घराबाहेर काढेन. भाऊंच्या धक्क्यावर रितेशने बोललेले शब्द खरंच ठरले आहेत. सोनाली राऊत तिसऱ्या आठवड्यात खरंच घरातून बाहेर गेली आहे. याचं उत्तर शनिवार रविवारच्या भाऊच्या धक्क्यावर मिळणार आहे. सोनाली राऊत पहिल्या आठवड्यात खूप चांगलं खेळताना दिसली. तिचं आणि रुचिता जामदार यांच्यात भांडण झालं. त्यानंतर सोनालीने तिला चांगल्या पद्धतीने समजावलं होतं. त्यावेळेस सोनालीची मॅच्युरिटी तिथे पाहायला मिळाली, ज्यात भाऊंच्या धक्क्यावर कौतुकही झालं. पहिल्या आठवड्यात सोनाली राऊतची चावी अनुश्री माने हिनं चोरली होती. त्यावरून घरात मोठा राडा झाला. पण या सगळ्यात सोनाली मात्र सेफ गेम खेळली. त्यानंतर मात्र सोनालीने अनेकदा बिग बॉसचे नियम मोडले, ज्यामुळे तिला भाऊच्या धक्क्यावर झापण्यात आलं. आता तिसऱ्या आठवड्यात सोनाली राऊत बॉ बिग बॉसच्या घरातून आऊट झाली आहे. हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. सोनाली राऊत बिग बाॅस मराठी सहामधून आऊट झाली असल्याची माहिती कलर्स मराठी वाहिनीकडून अद्याप देण्यात आली नाही.